नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक पंधरा हजार दोनशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक अठरा हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एकवीसशे बारा रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळ कांदा आवक चोवीस हजार एकवीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक तीन हजार चारशे सत्तर क्विंटल, किमान दर दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सोळाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळ कांदा आवक पंधरा हजार आठशे बहात्तर क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर अठराशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल.